श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर 5 ऑगस्टपासून आपलं आता श्रावण चालू होणार आहे. श्रावण महिन्याचं म्हणजे खूप महत्त्व आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये. यंदा 5 ऑगस्टपासून श्रावण सुरू होणार असून पहिला सोमवार 5 ऑगस्टला आलेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार भोलेनाथ म्हणजेच शंकराची मनोभावे पूजा केल्यास आपल्या आयुष्यात खूप भरभराटी येऊ शकते. आपल्या आयुष्यातल्या ज्या काही समस्या असतील ना त्या दूर होण्यास मदत होते. आता श्रावण महिन्यात कोणत्या गोष्टी कराव्यात ते थोडक्यात सांगते. सकाळी श्रावण सोमवारी म्हणजे 5 ऑगस्टला सकाळी लवकर उठून भक्तिभावाने हे व्रत पाळायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे. घर आणि मंदिर स्वच्छ करायचं आहे. महादेवाच्या पूजेसाठी बेलाचे पान, धोत्र्याचे पांढरे फूल आणि फळ, दूध, दही, विभूती या गोष्टींचा समावेश करावा पूजेच्या साहित्यामध्ये. या दिवशी तामसिक पदार्थाचे सेवन करणे टाळावे. या दिवशी कोणाचाही अपमान करू नये, कोणालाही अपशब्द वापरून बोलू नये. तसं तर कधीच कोणाचाही अपमान करू नये. सर्वांना हा मान त्याचा त्याचा दिलाच पाहिजे. उपवासादरम्यान सुकामेवा, फळे, दूध यासारख्या पदार्थाचे सेवन तुम्ही करू शकता. या दिवशी मनोभावे आणि विधिपूर्ण भगवान शंकराची पूजा जर केली ना तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळत असते. महादेवाला गोकर्णाचे फूल अर्पण करणे पण शुभ मानलेले आहे. तर तुम्ही नक्की ही पूजा करा. श्रावण सोमवारचे जे श्रावण सोमवार असतात ते सर्वांनी करायलाच हवे. आता श्रावण महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात ते तुम्हाला सांगते. भगवान शंकराला पूजेदरम्यान लाल किंवा केलकीचे फूल अर्पण करणे अशुभ मानले जाते. हे त्यांना प्रिय फूल नाही आहे, त्यामुळे हे फूल तुम्ही अर्पण नका करू. तसेच महादेवाला हळद किंवा कुंकूसुद्धा अर्पण करत नाही. या दिवशी कांदा, लसूण आणि मसाल्याचे पदार्थ शक्यतो टाळावे. मद्यपान, अंडी, मांस हे श्रावण महिन्यामध्ये तर सर्वच जण पाळतात, तर ते सगळ्यांनी पाळायलाच हवे. श्रावणात बाहेरचे पॅकिंग पदार्थ खाणेसुद्धा टाळावे. त्यामध्ये चव वाढवण्यासाठी अनेक गोष्टींचा म्हणजे वापर केला जातो, त्यात भरपूरसे प्रिझर्वेटिव्स वगैरे असतात. त्यामुळे शक्यतो आपलं घरचंच अन्न तुम्ही खा आणि स्वस्थ राहा आणि मस्त राहा. तर असाच हा छोटासा व्हिडिओ होता की श्रावण सोमवारी काय करावे आणि काय करू नये. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.